तुम्ही बघू शकता आता हा पूर्ण रोड खाली आहे आणि उद्या तुम्ही बघाल हा पूर्ण सगळं पॅक असेल, कारण उद्या यात्रा आहे. आणि हे बघा, हे असे मार्किंग करून ठेवलेले आहेत, सगळा उद्या पॅक असेल. Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे. आज दत्त जयंती आहे, तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त जयंतीनिमित्त ना Uran मध्ये खूप मोठी यात्रा भरते. ती यात्रा आज तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. एवढी मोठी यात्रा भरते ना की बाप रे बाप, सगळ्या गावातली लोकं आज सगळे Uran मध्ये जमा होतात का तर यात्रेसाठी. खूप मोठी यात्रा भरते, एवढी मोठी यात्रा भरते ना की काय घेऊनही काय नाही. तरी आता आहे बघा, आरवसाठी आजीनी आणलं आहे. आजी थोडा वेळ गेली होती, आजी आणि आब्बा जरा गेले होते ना. आता दीदी माझ्यासोबत येणार आहे. दीदी, मी, आरुष. आरुषला थोडंसं लागलं आहे पण तरी पण तो येणार आहे. मी त्याला बघायला आई बाबा गेले होते. हे येता येता
आणि हे बघा, हे आजीने मला आणले. हे फ्लॅग आहे आणि हे छोटासा पीक आहे आणि थोडंसं पीक आहे.
हां, आणि ह्याला थोडीशी शॉपिंग केली.
हा पीक असेल
आता आरुष आणि दीदी आम्हाला जॉईंट होतील आणि पुढे कदाचित श्रद्धा पण भेटेल. ती तिच्या मम्मीकडे गेले, ती डायरेक्ट तिथूनच आम्हाला जॉईंट होते. मग खूप सारी मज्जा करतो, मग तुम्ही राहा कंटिन्यू.
सगळे आम्ही पहिला आम्ही इथून निघतो, मग आम्हाला आरू दादा जॉईन होतो तिकडून आणि तिकडून आम्हाला होते जॉईन दीदी. मग आम्ही सगळे एकत्र फिरत फिरत जातो.
आणि सानू सध्या थोडं जाऊन आले आता, कारण रक्षित लहान आहे, रक्षित लहान आहे ना, म्हणून मग आता सानू, परेश दादा आणि वहिनी जाऊन आले.
हा, आणि
आणि रिदू पण लहान आहे म्हणून रेशमी आमच्यासोबत येऊ शकत नाही. रेशमीला न्यायला काही नाही, मग पुन्हा रिटर्न आम्हाला यायला लागेल, म्हणून तिला सांगितलं ह्या वर्षी नको, पुढच्या वर्षी ये तू. आता आम्ही आहोत NI हायस्कूलजवळ, इथून खरी यात्रा चालू होते. तू माझा हात घट्ट पकड फक्त. बघू आपण कुठेतरी हे असेल, कळलं?
बोटवाला पुढे बोटवाला कदाचित पुढे असेल.
हा, मेन तर आपल्याला बोटच आहे, बोट घेऊया आपण. हा, अरे तोरणाचा माप नाही घेऊन आलो रे आपण ना. आज गाड्या अजून आहेत चालू. आपण इथे पुढे पुढे बघ, पुढे बघ आणि पुढून बघून चाल. हा बा, आत्याने इथून मॉन्स्टर पाहिजे तुला, मग घे. येताना मी बघेन ना कानातले.
गिटारवर बघ, चॉईस कर.
तेरी चाहिए?
हा.
क्या नाम बाबू?
कवर घे, तुला कोणता कलर पाहिजे तो. आणि दीदी भेटले, आरुष भेटलाय आणि आरव. आता शॉपिंग. आणि इथे आम्ही घेतल्यात बांगड्या. बांगड्या मस्त आहे, ते सगळं घरी गेल्यावर दाखवू. अरे हात पकड. हे मस्त आहेत ग.
तुला कुठं पाहिजे सोनू?
कुठला हे नको काढूया आपण.
कार गर्दी होईल, आपण आधीच हे केला. तू सांगितलंय
सांगितलं आपलं.
कुठे बाहेर पडला नव्हता ना म्हणून गेला.
हा आता गणपती देवळाजवळची आहे यात्रा.
हा हा.
थांब व्हिडिओ. चल आता आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहोत, मी आणि आरव. हा काय आता बघूया की काकी कुठे दिसलीच नाही रे आपल्याला. पॅराशूट आहे. काय रे? हा
एक गोष्ट पाहिजे होती.
काय
एक करू असेल पुढं.
ह्यावेळेस कमी गर्दी आहे, आता जस्ट चालू झालेलं आहे. आपण आहे ना बाबाला घेऊन येऊया त्याच्यात बसायला.
काय संध्याकाळचा व्ह्यू बघा आमच्या घराजवळचा, किती मस्त वाटते. फायनली घरी आलोय. आता बघा काय काय आणलं यात्रेतनं. मोस्ट ऑफ तर आरवसाठीच घेतलंय. दाखव अरे काय घेतलंय.
हा मला घेतलाय एलिफंट आणि मला एक मोटर ट्रक घेतले आणि मला हा हे घेतला, हा किचन टाईपच आहे, पण हा खूप खतरनाक आहे, कोण पण घाबरू शकतो. हा ह्याच्या हातात निघते तलवार.
तो आत्याने घेतलाय ना तुला?
हा आत्याने घेतलाय.
अच्छा.
आणि अजून ही मला बोट घेतलेली आहे, कारण ती आधीची
ती बोट आपण चालवायची आहे हा, पाण्यात दाखवूया आपण.
माझी खराब झाली होती. हा, आणि हे मेन आहे, कारण हे मेन कोणासाठी माझ्या नावाचं किचन घेतलंय. बघू शकता तुम्ही कसं आहे,
दाखवा.
हे चिकटलेले आहे पण चांगले आहे हे किचन.
त्याला सुकवायला लागेल आरव प्रॉपर.
त्याला सुकवायला लागेल आणि बघू शकता आरव आणि ते पण बाईकचं आहे.
छान आहे आरव.
नंतर आता नंतर दुसरा मला बांगड्या आहे, बघू शकता मस्त आहे खूप. आणि हा एक मला बॉल आहे, बघू मस्त बॉल आहे. आणि बस एवढंच आहे.
बस. आणि
आणि दोन पीस घेतलेले, एक रिदूला आणि एक शीतला, आणि त्यांचे त्यांना देऊन टाकले.
हां,
आणि बस एवढा.
आणि रिदूला मंकी घेतला ना आपण मस्त.
आणि रिदूला मंकी घेतला तसा.
ओके. यावर्षी यात्रेत जास्त खरेदी नाही केली कारण बऱ्याचशा गोष्टी होत्या घरी. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you, take care.